नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK wali madam या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या पदासाठी अत्यंत महत्त्वाची प्रश्न उत्तरे आणि ही प्रश्न उत्तरे सामान्य विज्ञान या विषयावर आधारित आहे. ही प्रश्न उत्तरे anganwadi परीक्षेमध्ये खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि anganwadi परीक्षाच नाही तर इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ही प्रश्नोत्तरे तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे IMP आहेत. यामधले बहुतेक प्रश्न परीक्षामध्ये आलेले आहेत आणि या एक्झामला पण येण्याचे चान्सेस आहेत. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, 2024मध्ये भारताने G20 शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात घेतले? तर ऑप्शन आहे 1 नवी दिल्ली, मुंबई, बेंगळुरू, जयपूर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नवी दिल्ली. जय जवान जय किसान या घोषणेला कोणत्या नेत्याने पुढे नेले? तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत. 1 इंदिरा गांधी, 2 लालबहादूर शास्त्री, 3 अटल बिहारी वाजपेयी, 4 राजीव गांधी. तर उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी. जय जवान जय किसान या घोषणेला अटल बिहारी वाजपेयी यांनी पुढे नेले. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकले? तर ऑप्शन आहे 1 1928 साली, 2 1932 साली, 3 1948 साली, 4 1956 साली. तर उत्तर आहे क्रमांक 1 1928 साली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, जगातील सर्वात लांब धावणारी रेल्वे कोणती आहे? तर ऑप्शन आहे 1 ट्रान्स सायबेरियन एक्सप्रेस, 2 ड्युरंटो एक्सप्रेस, 3 रॉकी माउंटनियर, 4 ब्ल्यू ट्रेन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ट्रान्स सायबेरियन एक्सप्रेस. ही एक्सप्रेस जगातील सर्वात लांब धावणारी एक्सप्रेस आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, सेन्सेक्स शब्दाचा संबंध कोणत्या क्षेत्राशी आहे? तर ऑप्शन आहे शेअर बाजार, क्रीडा, विज्ञान, शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 शेअर बाजार. सेन्सेक्स शब्दाचा संबंध शेअर बाजार या क्षेत्राशी संबंधित आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, चांद्रयान 3ने चंद्राच्या कोणत्या भागावर यशस्वीरित्या उतरण केले? तर ऑप्शन आहे 1 उत्तर ध्रुव, 2 दक्षिण ध्रुव, 3 पश्चिम भाग, 4 मध्यक्षेत्र. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दक्षिण ध्रुव. चांद्रयान 3ने चंद्राच्या दक्षिण ध्रुव भागावर यशस्वीरित्या उतरण केले. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न कराल. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, झारखंड. तर उत्तर आहे बिहार. नालंदा विद्यापीठ हे बिहार राज्यात आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. भारतीय हवामान विभाग IMDचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे 1 पुणे, 2 नवी दिल्ली, 3 चेन्नई, 4 कोलकाता. तर उत्तर आहे क्रमांक 2 नवी दिल्ली. भारतीय हवामान विभाग IMDचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. जागतिक आरोग्य संघटनेची WHOची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे 1 1945 साली, 2 1947 साली, 3 1948 साली, 4 1950 साली. तर उत्तर आहे क्रमांक 3 1948 साली. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. भारतातील सर्वात मोठे खारफुटी जंगल कोणते आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत सुंदरबन, ग्रेट रन ऑफ कच्छ, 3 मन्नारचे समुद्र, चिल्का तलाव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुंदरबन. भारतातील सर्वात मोठे खारफुटी जंगल सुंदरबन येथे आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
मित्रांनो, हे सर्व प्रश्न तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहेत आणि हे सर्व प्रश्न उत्तरे मागील प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेले आहेत. भारतात पहिली हायपरलूप ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू होईल? तर ऑप्शन आहे 1 मुंबई पुणे, 2 दिल्ली जयपूर, 3 चेन्नई बंगळुरू, 4 हैदराबाद विशाखापट्टणम. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई पुणे. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12.
भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन आहेत 1 राजस्थान, 2 गुजरात, 3 मध्य प्रदेश, 4 तामिळनाडू. तर उत्तर आहे क्रमांक 1 राजस्थान. भारतातील सर्वात मोठे सौर ऊर्जा प्रकल्प राजस्थान राज्यात आहे. आता त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. कोणत्या गॅसला हरितगृह वायू म्हणतात? खाली ऑप्शन दिलेले आहेत oxygen, carbon dioxide, nitrogen, helium. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईड गॅसला हरितगृह वायू म्हणतात. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14.
जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे 1 22 एप्रिल, 2 5 जून, 3 8 मार्च, 4 16 सप्टेंबर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 5 जून. जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून रोजी साजरा केला जातो. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. भारतीय संविधानाची 42वी दुरुस्ती कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन आहे 1 1972 साली, 2 1975 साली, 3 1976 साली, 4 1978 साली. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1976 साली. भारतीय संविधानाची 42वी दुरुस्ती 1976 साली झाली. आता त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. सतीप्रथा बंद करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? तर ऑप्शन आहे Lord Curzon, Lord William Bentinck, Lord Dalhousie, Lord Ripon. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड विल्यम बेंटिक. सतीप्रथा बंद करणारा गव्हर्नर लॉर्ड विल्यम बेंटिक हा होता. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा इस्रो मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन आहे 1 नवी दिल्ली, 2 बंगळुरू, 3 चेन्नई, 4 हैदराबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बंगळुरू. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे इस्रो मुख्यालय बंगळुरू येथे आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
भारताच्या संरक्षण दलातील सर्वात मोठी शाखा कोणती आहे? तर ऑप्शन आहे 1 नौदल, 2 वायुदल, 3 सैन्य, 4 तिन्ही समान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सैन्य. भारताच्या संरक्षण दलातील सर्वात मोठी शाखा सैन्य ही आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19.
भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर ऑप्शन आहे 1 भाक्रा नांगल, 2 शिवसमुद्रम, 3 नाथपा झाकरी, 4 कोयना. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 शिवसमुद्रम. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. नोबेल पुरस्कार जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? ऑप्शन आहे 1 CV Raman, 2 Rabindranath Tagore, 3 Hargobind Khorana, 4 Mother Teresa. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 रवींद्रनाथ टागोर. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवीन व्हिडिओ भेटत राहतील.